नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये आता इकडं सत्या आणि मंजू हॉस्पिटलमध्ये येतात. ते डॉक्टरांना म्हणतात की हे बघा, सत्या विचारतो 2023-24चं तुम्ही नाही हे काढा, अहो सप्टेंबर डिसेंबर नोव्हेंबर महिन्यातले नाही का तुम्ही मला सगळे काही डॉक्युमेंट दाखवा. अहो तेव्हा मी ते एक पेशंट ॲडमिट केलं होतं, मालिनी नाव होतं त्यांचं. तर आता लगेच ते चेक करतात, त्याच्यात नाव सापडतच नाही. तर आता इकडं लगेच जे गुंड असतात मम्मी साहेबांचे ते त्या मालिनीला म्हणजे तात्यासाहेबांच्या बायकोला तिथून घेऊन जातात गाडी टाकून. आणि इकडं सत्या आणि मंजू त्यांना शोधत राहतात, सगळे फाईल बघतात. तर मंजू म्हणते सत्याच्यात काहीच नाही आहे, काय चाललंय सत्या नेमकं हे? तर आता सत्या म्हणतो की हो, त्यांचं नाव स्नेहल मोरे नावाने केलं होतं मी, स्नेहा मोरे. तर ते म्हणतात थांबा बघू द्या आहे का. तर सत्या म्हणतो की आहे हे बघा वाघमारे. तर ते म्हणतो की आहे हे पेशंट आमच्याकडे ICUमध्ये आहे तिकडे. तर आता ते ICUमध्ये जायला लागतात, ICUमध्ये बघतात तर आता ते कुणीच नसतं. डॉक्टरांना बोलवतात, डॉक्टर म्हणतात की ते अहो इथं पेशंट होतं, असं कसं काय होऊ शकतं. तर आता लगेच मंजू म्हणते की हे बघा तुम्ही लक्ष देत नाही हे पेशंटकडे वाटतं, तुम्ही खरंच खूप मोठी चूक करताय बरं का, ही पेशंटकडे लक्ष द्यायची तुमचं काम होतं आणि मला चला आत्ताच्या आत्ता सगळे CCTV footage दाखवा. तर आता ते म्हणतात की माफ करा मॅडम, आमच्याकडे जे CCTV आहे ते काही दिवसापूर्वीपासून बंद आहे, त्यामुळं आम्ही तुम्हाला CCTV footage देऊ शकत नाही असं म्हणतात. तर आता लगेच मंजू म्हणते की काहीच कामाचं नाही आहे तुमचं हे हॉस्पिटल, काय करू का तुमच्यावर काही गुन्हे दाखल? तर ते म्हणतात की नाही हो मॅडम, माफ करा आम्हाला. तर आता इकडं लगेच सत्या आणि मंजू म्हणतात की आता आपल्याला शोधायला हवं, हे तात्यासाहेबांना कळलं असणार आहे की त्यांची बायकोला आपण शोधात जिवंत आहे ते, त्यामुळं आता आपल्याला लवकर आता शोधाशोध करावं लागणार आहे असं म्हणतात. तर इकडं जे गुंड असतात ते गुंड मम्मी साहेबांकडं त्या तात्यासाहेबांच्या बायकोला घेऊन येतात आणि म्हणतात मम्मी साहेब आपलं काम झालं आहे बरं का. तर मम्मी साहेब म्हणतात काय बोलतोय, काम झालं आहे? आणि ते बघतात त्याच्यात तर तात्यासाहेबांची बायको असते. मम्मी साहेब म्हणतात भारी झालं, तुम्ही आपलं काम केलं ना, मला हेच आवडलं आहे असं मम्मी साहेब म्हणतात आणि म्हणतात बरं झालं तिला लवकरात लवकर तुम्ही आणलं, नाही तर त्यांच्या हाती लागलं असतं तर अवघड झालं असतं असं म्हणतात. तर मम्मी साहेब खूप खुश झालेले असतात. तर बघूया पुढील भागामध्ये सत्या आणि मंजूला कळेल का हे सगळं मम्मी साहेबांनी केलं आहे. हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.